हॅलो, जय गिरणी कामगार. आपल्या गिरणी कामगारांच्या एका मनोगत व्यक्त केलेलं आहे. ही सरकार गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे. त्यांच्या या दिलेल्या वाक्याला मी पुष्टी देतो, कारण त्यांनी वाक्यही बरोबरच वापरलेलं आहे. काय आता किती संप झाले आपले, छोट्या मोठे संप केले, आंदोलन झाले, उपोषण झालं, त्याच्या आधी मोठे मोठे झाले ते, पण कोणी काय आहे आपल्या सरकारने विचार घेतला नाही 42-43 वर्षामध्ये. आणि मला आता खरोखरच पटलेलं आहे, कारण सुनील राणेचं एकदा मी साताऱ्याला भाषण जे ऐकलं होतं तेव्हा माझं अंग एकदम असं फुललं होतं, काहीतरी सुनील राणे हे कामगारासाठी करू शकतील, खूप विश्वास ठेवला होता. त्याचं वाक्य माझ्या अजूनही डोक्यात जात नाही. कारण काय, कारण तसं ते वाक्यच वापरलं होतं, त्या वाक्याला मी पूर्णपणे सुनील राणेच्या वाक्याला खूप बोललेलं आहे. म्हातारी माणसं असली त्याने अजिबात मुंबईला येऊ नका म्हणून सांगितलं, तरी काय हरकत नाही म्हणलं, तुम्हाला चाव्या घरपोच होतील म्हणले, तरी मला अजून बरं वाटलं. परत अजून एक वाक्य वापरले, शेवटला भाषण संपाच्या टायमातच सांगतोय आणि तुम्हाला चाव्या घरपोच केल्या जातील म्हणलं. परत म्हणला जे तुमचे सर्व्हिस सर्टिफिकेट वगैरे जे काय काढायचे असतील तो तुम्हाला इथं मी 2 माणसं देतो, त्यांच्याजवळ फक्त पेपर द्या, ती तुम्हाला आणून देतील. चौथं की तुम्हाला 81-82चा कायदा हा मी रद्द करतो म्हणला, अशा आवाजातच म्हणला होता. आणि इथं येऊन 2 दिवस झाले नाही मुंबईला, पनवेलला घरं घ्या म्हणून सांगितलं. काय ही वाक्य सरकारचे, ते जसं हलगीचा ताफा बदलतो ना, हलगीचा जसं जसं रंग चढायला लागला की माणसांचं अंग कसं डोलतं का नाही, तसंही सुनील राणेने भाषा बदलली, सरकारसुद्धा भाषा बदलायला लागलं. आमची पहिल्यापासूनची मागणी आहे, आमचे जुने नेते जे कोण असतील त्यांचं मी वाक्य वाचलेलं आहे आणि त्यांचं मी ऐकलेलं आहे, लहानपणापासून ऐकत आलेलं आहे. मोफत घर ही कामगारांना पहिलं दिलं पाहिजे. दुसरं की मुंबईमध्येच घर दिलं पाहिजे. पण आमची मागणी मुंबईत असताना ही सर्व कायद्यात बसत असताना सुद्धा शिंदे सरकार म्हणते पात्रता अनिश्चिती 1982चा कायदा या आपल्याला ह्याच्यात अडकावून खेळवलं, 2 वर्ष खेळवलं, काही उपयोग झाला नाही. आणि आता पात्रता अनिश्चिती 1500 घरं 2000 घरं असतील, नित्य आमची रजे याच्यामध्ये नित्य ग्रुपवरती सगळे कामगार काढले तर 1.75 लाख रुपये हो, 1.75 लाख होतात. आणि बाकीचे अजून फॉर्म भरायची वगैरे राहिलेली आहे ती त्यांचं काय करायचं? ही चुतिया बनवायला लागले ते. तर सर्व संघटनेच्या प्रत्येक नेत्यांनी विचार करायचा आता. हे आपल्याला अशी घरं देणार नाही ते. आता आमची संपली सगळी लोक. आता या मुख्यमंत्री साहेब आमचा बी मरण्याचा आताच शाप लागत नाही असं म्हणू नका. एखादा तरी माणसाचा शाप लागत असतो. त्या शाप हा तर चुकून अजिबात आमच्या या गोरगरिबांचा आणि या कामगारांचा अजिबात शाप घेऊ नका. आणि काय असेल तो निर्णय आणि तो लवकरात लवकर द्या. नाही घर देऊ शकत म्हणून सांगा, तसंच सांगा. तुम्हाला निवडणूक ही तुमची शेवटची आहे, इथनं पुढं तुम्हाला मला वाटत नाही निवडून येतील म्हणून. सुनील राणे तर येणार नाही नक्की. हा, तुम्ही बिनधास्त रेकॉर्डिंग द्या, चालेल मला. कारण का जो जीभ बदलतो त्याच्यावर मी कधी विश्वास ठेवत नाही. आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना मी विश्वास ठेवला होता, त्यांनी मग त्यांचा प्रयत्न चालू आहेत. त्यांच्या सगळ्या कार्याला, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्याला, त्यांचं कार्य करणाऱ्याला माझ्याकडनं त्रिवार अभिनंदन मी करतोय. आणि त्यांनी असाच प्रयत्न कामगारासाठी चालू ठेवायचा आहे. पण या आता कसलं आंदोलन करायचं आहे हे तुमचं तुम्ही सगळ्यांनी एक एक आपल्या आपणच ठरवायचं आहे. कामगार साथ देतील, पण या सरकारच्या असल्या विश्वासावर कोणीसुद्धा आता बळी पडू नका. काय करायचं आहे हे प्रत्येक कामगाराने ठरवा. पैसे तर द्या, तर पैसे घ्यायला तयार आहे, किती देणार आहे हे तर सांगा म्हणून सांगा. घेतो पैसे आम्ही, पण काय तर निर्णय द्या. राहिली जागा नाही ना जागा, मग द्या निर्णय द्या. नाही तुम्हाला मुंबईत घर द्यायला जागा ना, आम्हाला पनवेल तर नको आहे. पनवेल कोण रांजनोळी आम्ही घेणार नाही. मुंबईत नाही ना, चंद्रावर द्या ना मग, द्या चंद्रावर, बघू तुमची ताकद तर. काय लावले म्हणा आम्हाला कामगारांना याड लावून टाकलं सरकारनं. आज प्रत्येक कामगार जाणं येण्यानं गायला आलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने माझी तळमळ ओळखा. मी स्वतः बोलत नाही, माझा आतला आत्मा बोलतोय. कारण का मी लय सोसले याच्यात. माझी किती वेळा फसवणूक झाली, मी किती मांडलं नाही. तर या कमीत कमी याचा विश्वास ठेवा आणि काहीतरी कामगारासाठी काहीतरी कुणी तर खऱ्या अर्थाने लक्ष घालावं. आणि हे सरकारला ही माझा तिथवर तर पोच करा. कुठलाही नेता असू द्या, मी कुठल्याही नेत्याचं नाव आता घेतलं नाही. बस पाडायचं आहे का ठेवायचं आहे हे कामगारांनी ठरवायचं आहे. जय हिंद.